Nagpanchami निमित्त आपण करणार आहोत पुरणाचं दिंड. हरभऱ्याची डाळ एक भांडं घेतलेली आहे, ती 2 ते 3 वेळा मी धुवून घेते आणि त्याच्यानंतर शिजवण्यापुरतं पाणी घालणार आहे. त्यात साधारण मधल्या बोटाचं एक पेर एवढं एक्स्ट्रा पाणी मी डाळीमध्ये घालून 8 शिट्ट्या घेणार आहे मध्यम गॅसवर. 8 शिट्ट्या मी घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता डाळ इतकी खूप मऊ झालेली आहे, एकदम बारीक होईल ती, इतकी मऊ झालेली आहे. आता ही डाळ आणि ते जेवढी डाळ घेतली आहे तेवढाच मी गूळ घातलेला आहे, गूळ चिरून घेतलेला आहे. यामध्ये तुम्ही साखर देखील घालू शकता. आणि आता हे चांगलं मी मिक्स करून घेते आणि त्याच्यानंतर साधारण एक उकळी आली की गार करून मी मिक्सरमधनं डाळ आणि गूळ काढलेला आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर हे मी आता गॅसवर ठेवलेलं आहे आणि आता हे पुरण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पुरण आपल्याला थोडंसं घट्ट करायचं आहे, अजून ते झालेलं नाही आहे पूर्णपणे, थोडं पातळ आहे. सारखं हलवून घेते मी कारण खाली लागू शकतं. मिक्सरमध्ये वाटल्याने ते छान बारीक झालेले आहे. आता याच्यामध्ये मी वेलची आणि जायफळ मिक्स अशी पूड घातलेली आहे. जायफळ मी किसून घेतलेलं आहे आणि सगळ्यात शेवटी घातलं आहे कारण की मग त्याचा स्वाद राहतो. आणि बघू शकता पुरण आपलं छान रेडी झालेलं आहे. आता कणिक घेतली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि तेल घेतलेलं आहे आणि आता ही कणिक नॉर्मल पोळ्यांसारखी आपल्याला भिजवून घ्यायची आहे. आता ही 10 मिनटं आपल्याला झाकून ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता पुरण इतकं छान झालंय ते गार झाल्यावर. थोडंसं मिक्सरमधनं काढल्यामुळे काय होतं ते की ते पटकन शिजतं आणि आपल्याला मग पुरण यंत्रातनं काढावं लागत नाही. आता आपण दिंड करायला घेऊया. छोटासा कणकेचा गोळा घेतला आहे आणि असं साधारण पुरीपेक्षा थोडंसं मोठी पोळी मी लाटते. त्याच्यामध्ये आता पुरण भरणार आहे मी. आणि अशा प्रकारे फोल्ड करून आपले दिंड मी तयार करून घेते.
बघू शकता, मस्त दिंड आपलं पुरणाचं तयार झालेलं आहे. परत दुसरं दिंड करते. नॉर्मल पोळीसारखी पोळी लाटलेली आहे, खूप जाड नाही आणि खूप बारीक नाही. अशा प्रकारे दुसरं दिंडही आपलं तयार झालेलं आहे. आता दिंड तयार झालेले आहेत. आपल्याला आता हे उकडून घ्यायचे आहेत, कारण त्या दिवशी आपण उकडीचाच नैवेद्य दाखवतो. तर इथे मी इडली पात्रात उकडणार आहे. या ठिकाणी तुम्ही खाली पाणी ठेवून वर चाळणी ठेवून देखील उकडून घेऊ शकता, पण इडली पात्रात ॲट अ टाईम 12 दिंड तयार होतात. तूप लावून घेतलेलं आहे खाली मी आणि साधारण 10 मिनटं आपल्याला हे उकडवून घ्यायचे आहेत. दिंड उकडून रेडी झालेले आहेत. आपण आता ते काढून घेऊया. थोडंसं गार झाल्यावरच मी बाहेर काढले. मस्त दिंड तयार झालेले आहेत. साजूक तुपाबरोबर हे खायचे असतात आणि कसे खायचे ते मी दाखवते. मस्तपैकी गरम गरम दिंड घ्यायचं, ते फोडायचं, त्याच्यामध्ये तूप घालायचं, साजूक तूप. गरम असल्यामुळे तूप लगेचच वितळतं आणि मस्तपैकी खायचं. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्स नक्की द्या, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. आपण पुन्हा भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह वैशालीज इझी रेसिपीमध्ये. आपला nagpanchamiचा नैवेद्य तयार आहे.